नाशिक जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या 2024 ते 2029 या पंचवार्षिक निवडणुकीसाठी रविवारी 21 जुलै रोजी मतदान होणार आहे. नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतील 4200 सभासद मतदान करणार आहे. नाशिक जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सत्ताधारी संचालक मंडळाचा प्रगती पॅनल, परिवर्तन पॅनल यांच्यासह दक्षता पॅनल या निवडणूक रिंगणात उतरले आहे. दक्षता पॅनलच्या वतीनं सातपूर पोलीस ठाण्यातील सोसायटीच्या सभासदांची भेट घेत मतदानासाठी दक्षता पॅनलचे नरेंद्र चौधरी यांनी आवाहन केले. यावेळी दक्षता पॅनलचे उमेदवार प्रमोद कासरले, प्रशांत पवार आदी उपस्थित होते.
नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, मी तुमच्याकडे आलो दक्षता पॅनलच्या वतीने. आपल्याकडे येणाऱ्या 21 तारखेलाच म्हणजे रविवारी मतदान होणार आहे. त्या दिवशी तुम्ही पोलीस क्रेडिट सोसायटीला जीपगाडी ह्या निशाणीवर शिक्का मारून मतदान करा. आज आमच्या सोसायटी जीपगाडीला तुम्ही का मतदान करायचे? मागच्या पॅनलच्या लोकांनीच म्हणजेच मान्य चेअरमन, सेक्रेटरी व संचालक मंडळाने आपल्या सोसायटीचा व्याजदर हा 8% 11% वाढ केलेली आहे. त्याचबरोबर अनेक बेकायदेशीर कामे केले. उदाहरणार्थ प्रत्येक कर्जदाराची लाखास 500 रुपये याप्रमाणे इन्शुरन्सच्या नावाखाली कपात केली, पण एकाही कर्मचाऱ्याचा इन्शुरन्स काढलेला नाही. त्याचबरोबर 50 रुपये बेकायदेशीररित्या मयत निधी म्हणून गोळा केलेली आहे, तीसुद्धा आपल्याला आम्ही माहितीच्या अधिकारात जे कागदपत्र आहे ते दाखवलेले आहे. जर तुम्हाला आपल्या सोसायटीचं मध्ये होणारे हे बेकायदेशीर कामे थांबवायचे असतील आणि सोसायटीचा कारभार हा पारदर्शक आणि सर्वांच्या सोयीनुसार योग्य करायचा असेल तर तुम्ही फक्त जीपगाडी ह्या निशाणीवर येत्या रविवारी शिक्का मारून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा. धन्यवाद.
Star 24 fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.